हाय, हॅलो, नमस्कार. तर आज बनवणार आहोत आपण खोबऱ्याची बर्फी. अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकत. तर आपण इथे एक ओलं नारळ घेतलं आहे, त्याला मी शिलून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. तीच एक वाटीभर साखर घेतली आहे आणि थोडीशी मिल्क पावडर घेतली आहे. तर इथे मी कढईत तूप टाकून थोडंसं आपण खोबरं परतून घेऊयात. एक चमचा तूप टाकलं आहे. खोबऱ्याला पूर्ण असं शिलकीने शिलून घेतलं आहे, त्याचं वरचं काळं सगळं काढून घेतलं आहे, टरपाले वगैरे. तर आपण आता हे खोबरं परतून घेऊयात. गॅस जास्त फुली नाही करायचं, फुल गॅसवर आपलं खोबरं लगेच जळून जाईल, त्यामुळं मध्यमच गॅस केला आहे. याचं पाणी थोडं मॉइश्चर्स कमी होईपर्यंत याला थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं याला असं बघा, हे असं पूर्ण सुक्कं झालेलं आहे. याला असं नॉनस्टॉप हलवतच राहायचं, कारण ते खाली चिकटण्याची भीती असते, कारण खोबरं लगेच पेट धरतं, कढईला आपलं चिकटून बसतं. त्यानंतर मी इथं एक वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. आता मी यात साखर टाकून घेतली आहे, मिल्क पावडरही टाकली आहे. त्याला मस्त मिक्स करून घेते. हे असं लगेच खाली बघा, खाली लगेच लागतं, त्यामुळे याला नॉनस्टॉप मिक्स मिक्स करत राहायचं. पहिले ना अशी दिवाळी वगैरे जत्रा असली ना, खूप देवांना असे नारळ फोडायचे, तर मग खूप नारळ घरी असायचे. मग काय करायचं, तर खोबऱ्याची बर्फी बनवायचो आम्ही त्याची. त्यामुळे मग खोबऱ्याची बर्फी मला खूप परफेक्ट जमते. तर म्हटलं चला रेसिपी तुमच्याबरोबरही शेअर करूयात आणि खायलाही खूप छान लागते, अगदी झटपटी बनते. ते याला आपण असं साखर पूर्ण वितळेपर्यंत यात घालून घेऊ, कारण आपली बर्फी अशी मस्त सॉफ्ट अशी तुटन अशी झाली पाहिजे आपल्याला, की काही वेळेस ना अशी म्हणजे आपल्याला हवी तशी बर्फी नाही होत, कारण आपण त्याच्यात साखर टाकली, विरघळली, लगेच काढून घेतो. पण तसं नाही करायचं, ते साखरेचा चांगला थोडा पाक होऊन द्यायचा, तेव्हा बर्फी अशी परफेक्ट बनते.
अशी साखरेचा पाक होणं, हे बघा तुम्ही, आता पूर्ण असा साखरेचा पाक झाला आहे. मी याला 10 मिनटं नॉनस्टॉप मिक्स करत होते. आत्ताशी कुठेतरी कढई पाक असं सोडायला लागला आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त असा वास येतोय छान.
आता हे मिश्रण एकदम परफेक्ट झालं आहे बर्फी बनण्यासाठी. आपण एका प्लेटला आता तेल किंवा तूप लावून घेऊ आणि हे मिश्रण यात काढून घेऊयात. मग मस्त अशा आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. प्लेटमध्ये आता हे मिश्रण काढून घेते. सगळं मिश्रण यात काढून घेतलं आहे. याला असं थोडं आपल्याला जशा वड्या पाडायच्यात की मोठ्याल्या छोट्याल्या त्याप्रमाणे मिश्रण असं प्लेटमध्ये पांगून घ्यायचं. गरम आहे त्यामुळं मी असं उलटण्यानेच त्याला पांगवते. बघा असं मस्तपैकी त्याला असं पांगून घ्यायचं एकसारखं, कारण आपल्या वड्या मग नंतर एकसारख्या पडल्या पाहिजे. हे बघा मी इथं वड्या कट करून घेतल्या आहेत आणि थोडं थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते.
मस्त पातळ घेतलं.
बघा किती मस्त आपल्या वड्या पडून, वाव, एकदम छान. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.